माननीय उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांचा नाशिकचा दौरा आहे आणि त्यामुळे काढावा बैठक त्यांनी त्या ठिकाणी बोलवलेली आहे त्याचं आमंत्रण मलाही आहे पण उद्या आमची मोठी बैठक या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची इथे आहे मान्य मुख्यमंत्री येत आहेत त्यामुळे मला जाणं शक्य नाही आणि मला असं वाटतं की परवाही मान्य मुख्यमंत्री मोदयाची बैठक घेतली त्या बैठकीला मी नव्हतो नाशिकच्या संदर्भामध्ये बैठक घेतली त्यासुद्धा मी नव्ह गेलेलो नव्हतो आज शिंदेसाहेब घेत आहेत अजितदादांनी कुंभमेळेच्या संदर्भात माहिती घेतली मला वाटतं हा अतिशय मोठा आपला एक धार्मिक कार्यक्रम आहे आणि यावर्षी गेल्यापेक्षा म्हणजे बारा वर्षापूर्वी जेवढी गर्दी होती त्यापेक्षा दुप्पट गर्दी ही नाशिकला यावेळेला कुंभमेळ्यात होणार आहे आणि म्हणून ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे आता शिंदेसाहेब नाशिकला जात आहेत त्यांनी कुंभमेळच्या संदर्भामध्ये जर आढावा बैठक घेतली तर यात गैर काय आहे चुकीचं काही नाही फक्त मला जर वेळ असेल मी नक्की गेलो असतो परंतु मला आज अजून त्या ठिकाणी आज उद्या सी एम साहेब आमच्याकडे येत आहेत त्यामुळे कार्यक्रमाची थोडी गर्दी आहे त्यामुळे मी जाऊ शकलो नाही एवढंच आजच्या बैठकीत तुम्हाला निमंत्रण नव्हतं असं असं सांगितलं जात काय आजच्या बैठकीत तुम्हाला निमंत्रण नव्हतं कारण तुम्ही ज्या बैठक घेतल्या होत्या त्या बैठकीला दादा भुसे पण नव्हते आजच्या बैठकीला तुम्ही नाही त्याच्यामुळे मला वाटतं हा सगळी आमची सामूहिक जबाबदारी आहे प्रत्येकाने बैठक घेतली की प्रत्येकाच्या बैठकीला सगळ्यांना जावं आता दादा भुसेने सुद्धा पंधरावीस दिवसापूर्वी बैठक घेतलेली होती कुंभमेळ्याची सविस्तर बैठक घेतली होती मोठी बैठक घेतली होती तरी पण मी नव्हतो मी आमंत्रित नव्हतो म्हणून का मी म्हणायचं का का बोलवलं नाही म्हणून मला वाटतं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे ज्याला जसं शक्य आहे तशी त्यांनी बैठकी घ्याव्यात कामं करावं अधिकाऱ्यांकडून माहिती जाणून घ्यावी ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे कारण कुंभमेळा हा खूप यावेळेला मोठा होणार आहे गेल्या वेळीपेक्षा दुप्पट फुटफॉल त्या ठिकाणी राहणार आहे आणि म्हणून आम्ही अधिक गांभीर्याने सगळा विषय घेतलेला आहे आणि सरकार म्हणून कोणी आता उद्या दुसरे कोणी मंत्री जाऊन विचारतील काय अडचण काय उद्या साहेब मला माहिती द्या बैठक लावली तर त्यात काय चुकीचं काहीच नाही आहे आणि प्रत्येक बैठकीला मी गेलोच पाहिजे मला असं वाटतं असं की समजण्याचं कारण नाही आजचं निमंत्रण शिंदे साहेब जी बैठक घेत आहेत त्याचं मला त्या ठिकाणी मिळालेलं आहे मला वाटतं माझ्या त्यांनी मला सांगितलं म्हणजे मलाही माहित पण आज सगळे त्यांनी मला सांगितलं की आपल्यालाही त्या ठिकाणी बोलवलेला आहे पण आज उद्या सी एम साहेब माझ्याकडे येत असल्यामुळे मी त्या ठिकाणी जाऊ शकते कारण द्यायला पाच तास यायला पाच तास थोडं दिवस त्याच्यामध्ये जातो पण निश्चित शिंदे साहेबांकडून काय सूचना असतील त्या मी जाणून घेईल त्या संदर्भात आम्हाला अतिशय सुंदर अतिशय स्वच्छ अतिशय सुरक्षित असा कुंभमेळा करायचा आहे त्यामुळे कृपा करून याच्यामध्ये काही राजकारण राहण्याची गरज नाही आपण काहीतरी त्यातून वेगळा अर्थ काढू नका नाराजी आहे त्याच्यामुळे या ठिकाणी नाही आणि कुठे आमच्याकडे पालकमंत्री पदावरून तुम्ही मला बघतात माझी कुठे काही प्रतिक्रिया दिली का आमच्या कार्यकर्त्यांना मी सांगितलं कुठेही कोणी बोलायचं नाही आमदारांनाही सूचना दिलेल्या आहेत कोणीही मागणी करायची नाही कुठेही रस्ता रोखून टायर जाळो हा कार्यक्रम आमचा नाहीच आहे आमचं सरकार आमचं आहे तिघांमध्ये एक वाक्यता आहे एकमत आहे आणि मला असं वाटतं की दोन जिल्ह्यांमध्ये थोडासा वाद आहे रायगड आणि नाशिकमध्ये मला वाटतं तिन्ही आमचे नेते बसून या संदर्भामध्ये लवकर निर्णय करतील मुख्यमंत्र्यांचा वारंम जो आहे मुख्यमंत्र्यांच्या वारंवारच्या बाजूला एकनाथ शिंदे यांनी कोऑर्डिनेशन रूम सुरू केलं आहे मंत्रालयात शिंदेंकडून कोऑर्डिनेशन रूम स्थापन केल्या जाण्यामुळे आता महत्त्वाच्या प्रकल्पांवर त्यांची नजर असणार आहे पण एमदेशांनी जी बैठक घेतली त्या बैठकीला सुद्धा एकनाथ शिंदे काही होते मी आपल्याला तेच सांगतो की आमची सगळी सामूहिक जबाबदारी आहे असं घ्या असं काही नाही की बाबा त्यांनी आढावा घ्यायचा नाही आम्ही आढावा घ्यायचा किंवा आम्ही घेऊ नये त्यांनी घेऊ असा असला कुठलाही प्रश्न नाही शेवटी मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख असतात उपमुख्यमंत्री त्यांचे मान सन्मान तेवढाच आहे मला वाटतं त्यांनी जर वारून केली त्या जर आढावा घेतला कामाचा तर अधिक गती कामा नाही येईल ना अधिक गतीने आम्हाला काम करायचं आहे वाईट काय त्यामुळे काहीतरी बा दोघांमध्ये मतमतांतर आहे आणि वाद चाललेले आहेत तिन्ही पक्षांमध्ये युतीमध्ये मिठाचा खडा पडला आहे असं समजण्याचं अजिबात कारण नाही संजय राऊत काम सरकारमधून जाते संजय राऊतांची अवस्था तुम्हाला माहित आहे त्यांच्या सेनेची अवस्था तुम्हाला माहिती आहे ठाकरे सेनेची काय झालेली आहे ती फक्त बडबड करणे रोज सकाळी उठून याशिवाय त्यांच्याकडे कुठल्याही काम आता राहिलेलं नाही येत्या निवडणुकीमध्ये महापालिकेच्या निवडणुका आहेत जिल्हा परिषद पंचायत समिती त्यामध्ये त्यांना दिसेल की आपण कुठे आहोत विधानसभेमध्ये त्याला त्याची जागा दिसलेली आहे आणि या वाष्फळ बडबडीमुळेच मला वाटतं आता या ठाकरे सेनेमध्ये राहायला कोणी तयार नाही एकटाच माणूस मला असं जबाबदार दिसतोय संजय राऊत की त्यांच्यामुळे या ठिकाणी हा पक्ष सगळा रस्ता तळायला गेलेला आहे हो या सगळ्या चर्चांचा जर विचार केला तर मागचा जो काळ होता आपण पालकमंत्री होता कुंभमेळाच्या काळात चांगलं काम झालं आणि यावेळेला तुम्ही मात्र त्या ठिकाणी दिसत नाही म्हणून या चर्चा मी जाऊन बैठकी घेतलेल्या आहेत मुख्यमंत्री बैठकी घेता आहेत मी सगळा आढावा घेतलेला आहे स्वतः सगळ्या दूर जाऊन आलो फिरून आलो अधिकाऱ्यांना घेऊन आपल्याला असं का वाटतं आहे पालकमंत्री हा विषय नाही आहे कुंभमेळे पदा कुंभमेळा मंत्रीपदाची जबाबदारी पण सुद्धा एक स्वतंत्र भार माझ्याकडे त्यांनी दिलेला आहे ते जाहीर केलं आहे जे शिंदेसाहेब मुख्यमंत्री असं त्यावेळेला केलेला आहे ज्यावेळेला देवेंद्रजींनी केलेला आहे त्यामुळं माझी जबाबदारी आहेच मी वेळोवेळी जसा वेळ मिळेल तसं नाशिकमध्ये जातो आहे माहिती घेतो आहे परवा ज्यावेळेला इथे बैठक झाली सह्याद्रीला मुख्यमंत्री मोदय हो होते शिंदेसाहेब होते त्या दिवशी मी होतो ना बैठकीमध्ये अनेक विषयावर चर्चा झाली सगळे अधिकारी वरिष्ठ अधिकारी सगळे सेक्रेटरी विभागाचे सगळे त्या ठिकाणी होते त्या बैठकीला मी होतो एखाद्या बैठकीला गेलो नाही याचा अर्थ खूप आता काहीतरी युतीमध्ये खूप फाटलं आहे मिरजण पडलं आहे मिठाचा खडा पडला आहे असं आपण का म्हणतात मला हे समजत पालकमंत्रीपद नियुक्त होत नाही नाशिकचं पण दुसरीकडे कुंभमेळ्यासाठी वेगवेगळ्या पक्षांच्या बैठका सुरू आहे झाल्या पाहिजे ना पालकमंत्री नाही म्हणून का कुंभमेळा थांबणार आहे का समजा नाही झालं पालकमंत्री तर अजून महिनाभर होणार नाही दोन महिने होणार नाही मग पालक कुंभमेळ्यासाठी आम्हाला दोन तीन वर्षाची तयारी करावी लागणार आहे खूप मोठा खर्च त्या ठिकाणी करावा लागणार आहे मोठं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणार करावं लागणार आहे आणि त्यासाठी काही लगेच ऐन वेळेवर ते होणार नाही आणि म्हणून मान्य मुख्यमंत्री मोदी सांगितलं आहे अतिशय वार रुमरेच यांनी आता हा कुंभमेळ्याचा विषय घेतलेला आहे आणि त्यामुळे आतापासून आम्हाला रिंग रोड असेल रस्ते असतील ब्रिज असतील रस्त्याचं रुंदीकरण असेल हे सगळे विषय जे आहेत काही इन्फ्रास्ट्रक्चर आहेत ते वाढवायचे आहेत ते वाढल्याशिवाय पर्याय नाही आणि आता आपण बघितलं कुंभमेळ्यामध्ये पुन्हा कशी परिस्थिती झाली मागचा कुंभमेळा आपण अतिशय सुरक्षित अतिशय सुंदर केलेला आहे त्याच धर्तीवर याही वेळेला हा अतिशय सुंदर असा कुंभमेळा सुरक्षित कुंभमेळा आम्ही करणार आहोत दादांनी म्हटलं की दादाजे मुंडे जोपर्यंत दोषी ठरत नाही त्याच्यावर कारवाई केली जाणार नाही असं त्यांनी ठोस भूमिका घेतली दादांनी मग तो त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे कारण सगळे म्हणतात दादा काय निर्णय घेत आहे दादा काय निर्णय दादा निर्णय घेतलेला आहे जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही दोषी ते सिद्ध होत नाही तोपर्यंत कारवाई करणार नाही असं अजितदादांनी म्हटलेलं आहे पण वाटतं हा त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे ना त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे ते पक्षाचे प्रमुख आहेत मुंडे आता फडणवीस साहेबांना देखील भेटणार आहेत मला वाटतं ते मंत्री आहेत आता त्यामुळे ते भेटतील त्याच्या कामाचं काही संदर्भामध्ये असेल काही चर्चा करायची असेल ते भेटतील ते कुठे आरोपी येतात ते फरार आहेत असं काही आहे का ते मंत्रीच आहेत अजून संतोष देशमुख जे भाऊ आहे देशमुख त्यांनी असा आरोप केलेला की आम्हाला धमकवलं जात आहे आणि या बी टीम सक्रिय दोन सक्रिया पलाटा सगळे असेल तर पोलीस त्या ठिकाणी आहे अतिशय उच्च पातळीवर त्या ठिकाणी चौकशी सुरू आहे त्यांनी त्या ठिकाणी तक्रार करावी आपण बघितलं असेल आता मुख्यमंत्री मोदींनी कारण केवढा मोठा या संदर्भाचा निर्णय घेतलेला आहे इथे कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही हे मान्य मुख्यमंत्री मोद्यांनी वारंवार सांगितलेलं आहे आणि म्हणून या संदर्भामध्ये अतिशय वरिष्ठ पाठीवरून चौकशी सुरू आहे मुक्ताईनगरचे आमदार आहेत चंद्रकांत पाटील त्यांनी सरकारवरती टीका केली शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकारने आपण दंड थोकटू जीव गेला तरी चालेल पण शेतकऱ्यांच्या पाठीशी बरोबर म्हटले नाही मी काय ऐकलेलं नाही मला माहिती घ्यावी लागेल एक शेवटचा प्रश्न आहे पीक विमा योजनेसाठी आता सरकार जे आहे एक रुपयाऐवजी शंभर रुपयात निर्णय देण्याची शक्यता आहे योजनेत बदलासाठी कृषी आयुक्तांचा आवाज सरकारला सादर आहे बदल न केल्यास विमा कंपन्यांना चारशे कोटी रुपये द्यावा लागणार शक्यता आहे शक्यतेवर चालत नाही शेवटी सरकारचा निर्णय काय होतो ते आपल्याला बघावं लागेल निर्णय ज्यावेळेला येईल त्यावेळेला आपण बोलू भाऊ लाडकी ओढलेले सरकार ठीक आहे ना पण तरी सरकारची योजना आहे सरकारला वाटतं गरीब लोकांना धान्य मिळालं पाहिजे आमच्या भगिनी मदत झाली पाहिजे आणि म्हणून सरकारने या योजना आणलेल्या आहेत आता कोर्ट त्याचं मत सांगू शकतं वेळ प्रसंग असेल तर ते आमच्यावर काय नियमानुसार असेल तर ते काही कारवाई करू शकतात पण मला असं वाटतं की गरिबांसाठी आमचं सरकार आहे ह्या सगळ्या गरीब कल्याणाच्या योजना आहेत त्यासाठी केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल यांनी ज्या योजना चालवल्या आहेत तो अधिकार मला वाटतं सर्वस्वी सरकारचा आहे संदर्भामध्ये ऐतिहासिक निर्णय जिल्ह्याच्या बाबतीमध्ये मेघा रिचार्ज प्रकल्प जो आहे त्या संदर्भात ऐतिहासिक निर्णय होणारे भाऊ यामध्ये जळगाव जिल्ह्यात किती जमीन जी आहे ती सिंचनाखाली येण्याची शक्यता मला वाटतं मेगा रिचार्ज हा आमच्यासाठी अतिशय अतिशय महत्वाचा असा प्रकल्प आहे दिवसेंदिवस जमिनीतलं पाणी खाली चाललेलं आहे भूगर्भातील पाण्याची पातळी खाली चाललेली आहे रावेर यावल भागामध्ये एक एक हजार फुटाच्या वर बारा बाराशे फुटाच्या वर बोरिंग करावं लागतं त्यावेळेला पाणी त्या ठिकाणी मला मिळतं आणि त्याच्यामध्ये वेगळे क्षार येत आहेत आणि म्हणून आमची जमीन नापिकीकडे चाललेली आहे आणि म्हणून या भूगर्भामध्ये पुन्हा पाणी गेलं पाहिजे त्यामुळे मोठी पोकळी तयार झालेली आहे आणि म्हणून मेगा रिचार्ज हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा आहे जवळपास वीस हजार कोटी रुपये प्राथमिक जर आपण जर घेतलं वीस हजार कोटी रुपये खर्च करून आम्हाला हा प्रकल्प करायचा आहे टी एमची पाणी हे त्या ठिकाणी त्या आम्ही सोडणार आहोत जवळपास टी एमची पाणी आणि त्यामुळे पाण्याची पातळी उंचावणार आहे वर येणार आहे जिथे हजार बाराशे फुट तिथे तीनशे चारशे फुटावरील पाण्याची पातळी येईल आणि मला वाटतं की हा शेतकऱ्यांसाठी अतिशय शे, म्हणजे त्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडवणारा म्हणू किंवा या सगळ्या भागाचा काय पलट करणारा असा हा महाकाय प्रकल्प आहे अनेक वर्षापासून आमचा प्रयत्न सुरू होता मी ज्यावेळेला चौदा ते एकोणीस मंत्री होतो त्यावेळेला एक खूप प्रयत्न झाले व जी आमच्या उमा दिली त्यावेळेला मंत्री होत्या केंद्रीय जलसंपदा खात्याच्या त्यासुद्धा इथे येऊन गेल्या होत्या नदी पात्रातातातातातातातातातसुद्धा आम्ही हेलिकॉप्टर उतरलं होतं त्या पाणी करून गेल्या होत्या आता या कामाला चालना मिळालेल्या आहेत सी आर साहेब आमचे मंत्री आहेत केंद्रामध्ये त्यांच्याकडे आम्ही पाठपुरावा करतो आहे मला वाटतं लवकरच आता हा प्रश्न मार्गी लागेल यामध्ये मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र दोन्ही सरकारचा त्या ठिकाणी संबंध येतो दोन्ही राज्यांचा संबंध येतो आहे तिकडनं सुद्धा आम्हाला आता संमती मिळालेली आहे मध्य प्रदेशमधून मुख्यमंत्र्यांकडून आमच्या मुख्यमंत्री मोदयांनी देवजींनी संमती दिलेली आहे संदर्भात एक बैठकसुद्धा झाली मला वाटतं लवकरच आता हा प्रश्न मार्गी लागेल